स्त्री स्त्री शक्तीचे दाखले ऐतिहासिक काळापासून आपण सारे वाचत आणि ऐकत आलो आहोत. मुघलांपासून आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या माता भगिनींच्या रक्षणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. महाराजांवर स्वराज्याचे संस्कार देणारी माय माऊली राजमाता जिजाऊ साहेब, ब्रिटिशांपासून आपल्या मातृभूमीचं रक्षण करणाऱ्या वीरांगना राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तर भारताचे पंतप्रधानपद निर्भीडपणे सांभाळणाऱ्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. अशाच या स्त्री शक्तींप्रमाणे लढवय्या आणि महिलांच्या न्याय हक्कांसाठी धाव घेणाऱ्या एका स्त्री शक्तीचा जन्म आर्थिक राजधानी मुंबई नगरीतील भांडूप शहरात कोकणनगर येथे झाला. महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच्या आणि मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या संपूर्ण शिवमय वातावरणात लहानाच्या मोठ्या झालेल्या बाळासाहेबांचे विश्वासू रक्षक कट्टर शिवसैनिक श्री मोहन नारायण चेंदवनकर यांची कन्या कार्यकुशल नेतृत्वकार संगीता मोहन चेंदवनकर. उठावाचा आणि न्याय हक्कांसाठी लढण्याचा वारसा जणू बालपणापासूनच संगीताजींना लाभलाय. आपलं शालेय शिक्षण सुरू असताना संगीताजी आपल्या कुटुंबासमवेत सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली ऐतिहासिक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बदलापूर शहरात वास्तव्यास आल्या. पुढे महाविद्यालयीन दशेत असताना आदर्श विद्यालयात जनरल सेक्रेटरी या पदाची त्यांनी धुरा सांभाळली. सन दोन हजार साली शिवसेनेच्या भारतीय विद्यार्थी सेनेचं बदलापूर शहर कार्यालय प्रमुख हे पद भूषवित असताना मराठी हृदय सम्राट महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना प्रथमच भारतीय विद्यार्थी सेनेच्या बदलापूर शहर युवा महोत्सवात सन्माननीय अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलं. राजसाहेबांचे बदलापूर शहरात प्रथमच पदार्पण झाल्यानं त्यांना आमंत्रित करण्याची फार मोठी जबाबदारी संगीताजींनी पार पाडली. आपलं कार्य निपक्षपाती आणि निस्वार्थ असावं याप्रमाणे संगीताजी बदलापूर शहरात कार्य करत होत्या. महाराष्ट्राच्या युवकांचे लाडके नेतृत्व माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी आणि सामाजिक राजकीय कार्यांनी प्रेरित असलेल्या संगीताजींनी सन दोन हजार सात साली जेव्हा राजसाहेबांनी शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा दिला तेव्हा बदलापूर शहरात फटाक्यांची आतिषबाजी करून पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षासोबत आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात केली. संगीताजींनी सन दोन हजार दहा साली पहिल्यांदा कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक लढवली. जय पराजयाचा विचार न करता पक्षानं दिलेल्या जबाबदारीला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या निवडणुकीत अगदी थोड्या थोडक्या मतानं हार झाली, पण हार जीत याचा विचार न करता पक्षाच्या माध्यमातून प्रभागाचा आणि पर्यायानं शहराचा विकास करायचा हा हेतू ठाम होता. संगीताजींचा स्वभाव निर्भीड आणि निडर. एखाद्या समस्येला न्याय देण्यासाठी जीवाची सुद्धा बाजी लावतील असं हे नेतृत्व. याचा प्रत्यय बदलापूरकरांना आणि प्रसार माध्यमांना दोन हजार बारा साली आला.
बदलापूर शहरात सुमारे साठ वर्ष जुनं महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे आणि याच मंदिरालगत मद्य विक्रीचं दुकान होतं. हे दुकान बंद करावं यासाठी सामंजस्याने समजावून सुद्धा मद्य विक्रेत्याने दुर्लक्ष केलं. त्यामुळे मंदिराचं पावित्र्य आणि तरुण पिढीचं नुकसान या गोष्टींमुळे संगीताजींनी सन दोन हजार बारा साली स्वतः पुढाकार घेत त्या मद्य विक्रेत्याचं दुकान फोडलं. आपल्या चालू असलेल्या समाजकार्यात संगीताजींनी बदलापूर शहरात अनेक समस्यांविरोधात आंदोलनं आणि पत्रव्यवहार सुद्धा केले. शहरातील रस्ते, खड्डे या समस्यांविरोधात आंदोलनं केली. रेल्वे फेऱ्या वाढवणं, महिला विशेष लोकल सुरू करणं, होम प्लॅटफॉर्म संदर्भात प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केले. शहरात वाढलेल्या खड्ड्यांवर स्कायवॉकवर अनोखं खड्डे प्रदर्शन आंदोलन केलं आणि याची दखल मोठ्या स्तरावर घेण्यात आली. दोन हजार सोळा पासून ते आजवर पाणी प्रश्नांसंदर्भात आंदोलनं चालूच आहेत. शहरात सार्वजनिक टॉयलेट नसल्याने ई टॉयलेटसाठी सतत प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून शहरात काही ठिकाणी सोय करून देण्यात आली. रोडू घोरपडे मैदान वाचवण्यासाठी दोन हजार सोळा साली पत्रव्यवहार केला. सॅनिटरी नॅपकिन मशीन शाळेत असावी यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केला. दोन हजार तेरा साली महिला तक्रार निवारण केंद्र असावं यासाठी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. कार्मेल शाळेत कोरोनानंतर फी वाढी संदर्भात पालकांच्या तक्रारीनंतर आंदोलन करण्यात आलं. दोन हजार वीस एकवीस मध्ये विजेच्या दरवाढी विरोधात आंदोलन केलं. कोरोना काळात प्रशासनाने केलेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी आवाज उठवला. दोन हजार एकवीस मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरील खड्डे व पुलाखालील भुयारी मार्गावर असलेला लोखंडी रॉड काढण्यासाठी आंदोलन केलं आणि पालिका प्रशासनानं त्याची दखल घेत ताबडतोब पाऊल उचलून आठवड्याभरात या दोन्ही समस्या सोडवल्या. संगीताजींनी शालेय जीवनात कबड्डी या खेळात प्रावीण्य मिळवलेलं असून त्या जिल्हास्तरीय कबड्डीपटू होत्या. तसेच स्वतः स्वरक्षणार्थ त्यांनी कराटेचं प्रशिक्षण सुद्धा घेतलं होतं. बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणावर हळदी कुंकू समारंभ पार पाडले जातात, पण संगीताजींनी या समारंभाच्या औचित्यानं थोडा वेगळा पायंडा पाडला. दरवर्षी तेरा जानेवारी मकर संक्रांत पासून ते आठ मार्च महिला दिन या कालावधीमध्ये महिलांसाठी स्वरक्षणाचे धडे देण्याचं शिबिर आयोजित केलं. त्याचबरोबर संगीताजींच्या निर्भया या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी नवरात्रीत नऊ दिवस लाठीकाठी प्रशिक्षण शिबिर आणि स्पर्शज्ञान शिबिर आयोजित केलं जातं. महिलांनी समाजकारणाकरता राजकारणात देखील पुढे यावं यासाठी बदलापूरमध्ये कायद्याने वागा या चळवळीच्या माध्यमातून श्री राज आसोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वपक्षीय महिलांना घेऊन ऊर्जा सावित्री नावाने महिलांनी महिलांसाठी चळवळ सुरू केली, ती फक्त संगीता चेंदवनकर यांनीच. संगीता चेंदवनकरांच्या याच कार्याचा गौरव मनसेच्या आदिशक्ती या शालिनीताई ठाकरेंच्या उपक्रमात महाराष्ट्रातल्या नऊ मनसे आदिशक्तींमध्ये करण्यात आला. कोरोना काळातही संगीताजींनी प्रभावी असं महत्त्वपूर्ण कार्य केलं. संगीताजींचे वडील कोरोना काळात आजारपणामुळे स्वर्गवासी झाले, पण आपले वडील गेल्यानं खचून न जाता बदलापूरमधील कोरोना रुग्णांची हॉस्पिटलची बिलं माफ करण्यासाठी या प्रयत्न करत होत्या आणि काहींची बिलं माफ देखील त्यांनी करून दिली.
बदलापूर नगर परिषदेतील महिला कर्मचारी, महिला कंडक्टर, भाजी विक्रेत्या महिला, पोलीस महिला यांना मास्क आणि सॅनिटरी नॅपकिनचं वाटप केलं. कोरोना काळात स्थानिक मराठी भाजी विक्रेत्यांना स्थानिक प्रशासनाकडून होणाऱ्या त्रासाविरोधात स्वतः रस्त्यावर उतरून आवाज उठवला. कोरोना काळात पहिल्या क्रमांकावर काम करणाऱ्या बदलापूर नगर परिषदेत सफाई तसेच ऑफिस कर्मचाऱ्यांना कोविड भत्ता मिळवून दिला. बदलापूर शहरात रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. याच दरम्यान संगीता मोहन चेंदवनकर यांना त्यांच्या निर्भीड आणि निडर सामाजिक कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. भूमाता महिला संघटना धाडसी आणि कष्टकरी महिला पुरस्कार, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले आदर्श समाज सेविका पुरस्कार, शिवराज्य मुस्लिम फ्रंट कोरोना सैनिक सन्मानपत्र, देवसेवा प्रतिष्ठान बदलापूर मार्फत कोविड योद्धा पुरस्कार, जीवन आधार फाउंडेशन मार्फत कोविड योद्धा पुरस्कार, M D twenty four news Mumbai मार्फत कोविड योद्धा पुरस्कार, प्रहार संघटनेमार्फत कोविड योद्धा सन्मानपत्र, प्रेरणा फाउंडेशन ठाणे यांच्याकडून राज्यस्तरीय रणरागिणी पुरस्कार, जनकल्याण सेवा फाउंडेशन ठाणे यांच्याकडून जनकल्याण सेवा रत्न पुरस्कार, सायन ब्लड बँक यांच्यातर्फे गौरव पुरस्कार, भारतीय जनता पार्टी बदलापूर शहरातर्फे सावित्रीबाई पुरस्कार. असं हे नेतृत्व संगीता मोहन चेंदवनकर लढवय्या विचारवंतांच्या आणि नेतृत्वकारांच्या सावलीत घडल्या. अशा या निर्भीड आणि निडर नेतृत्वकारांची आपल्या बदलापूर शहराला खरी गरज आहे. समाजाचा सर्वांगीण विकास अशाच नेतृत्वकारांमुळे झालाय. स्त्री शक्तीला संगीता मोहन चेंदवनकर यांना संपूर्ण पाठिंबा देत बदलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्व एकत्र येऊया. तमाम जनता आणि महिला वर्गाकडून संगीता मोहन चेंदवनकर यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा.